विधानसभेआधी सहकार खातं सतर्क झालेलं आहे. पुण्यामध्ये सोमवारी साखर संकुलमध्ये बैठक होणार आहे. मंत्री वळसे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. विधानसभेच्या आधीच सहकार खातं सतर्क झालेलं आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज साखर संकुलामध्ये बैठक होणार आहे. सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक होणार आहे.
जिल्हा मध्यवर्ती बँका आहेत त्या सशक्त होण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून राज्याच्या सहकार मंत्र्यांनी जिल्हा मध्यवर्ती बँकांची आर्थिक स्थिती काय, ती सशक्त करण्यासाठी शासन म्हणून काय करावं लागेल, जी शिखर अशा प्रकारची संस्था जिल्ह्याची असते ती मजबूत झाली तर आपल्या ग्रामीण भागातील विकासाला शेतकऱ्यांना मदत करायला गती मिळू शकते आणि त्याच्यामुळे आजची बैठक ही महत्त्वाची आहे.
पुण्यामध्ये साखर संकुलाची ही बैठक सुरू झालेली आहे. विधानसभेआधी सहकार खातं सतर्क झालंय आणि साखर संकुलामध्ये ही बैठक आता सुरू झालेली आहे. दिलीप वळसे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक तिथे सुरू आहे. या बैठकीमध्ये विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चर्चा होण्याची शक्यता आहे. विधानसभेआधी सहकार खातं सतर्क झालं आहे आणि पुण्यामध्ये साखर संकुलामध्ये ही सहकार खात्याची बैठक आता सुरू झालेली आहे. मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक सुरू झाली आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या बैठकीचं आयोजन पुण्यामध्ये करण्यात आलेलं आहे. राज्यातील सगळ्या जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या आर्थिक स्थितीबाबत या बैठकीदरम्यान आढावा घेतला जाणार आहे. जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या आर्थिक स्थितीचा आढावा घेऊन त्यानंतर मदतीची शक्यता केली जाईल असं प्रवीण दरेकर यांनी म्हटलेलं आहे. प्रवीण दरेकर हे देखील बैठकीला उपस्थित आहेत. पुण्यामध्ये ही बैठक सुरू आहे. आपण ही एक्सक्लुझिव्ह दृश्य जय Maharashtra वर पाहतो आहोत. विधानसभेआधी सहकार खातं आता सतर्क झालंय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. रोहन, साखर संकुलामध्ये दिलीप वळसे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीला सुरुवात झाली आहे. कोणकोणते मुद्दे या बैठकीमध्ये चर्चिले जाण्याची शक्यता आहे?
खरं तर आता आपल्याला माहिती आहे की खरीप हंगामाला सुरुवात होते आणि खरीप हंगामाला सुरुवात झाल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते पीक कर्जाची मागणी होत असते आणि ह्या जिल्हा बँका ज्या आहेत त्या पीक कर्ज देण्यासाठी सक्षम आहेत का याबाबतचा आढावा सध्या जो आहे तो सहकार मंत्री दिलीप वळसे पाटलांकडून आणि प्रवीण दरेकर जे आहेत त्यांच्याकडून घेतला जातोय आणि यासाठी राज्यातील सगळ्या जिल्हा बँकेच्या अध्यक्षांना, तिथल्या अधिकाऱ्यांना जे आहे ते या ठिकाणी साखर संकुलात बोलवलेलं आहे आणि याबाबत चर्चा करून याचा अहवाल जो आहे तो सहकार मंत्री घेऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री दिलीप वळसे पाटील जे आहेत ते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्याकडे देणार आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये या बैठकीला सगळे अधिकारी जे आहेत ते उपस्थित राहिलेले आहेत. तर दुपारी जे ते अर्बन बँकांची सुद्धा चर्चा जी आहे ती या ठिकाणी दिलीप वळसे पाटील आणि प्रवीण दरेकर करणार आहेत. त्यामुळे विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी किंवा पीक कर्ज वेळेत मिळावं, कुठल्याही प्रकारच्या अडचणी ज्या आहेत त्या शेतकऱ्यांना येऊ नयेत यासाठी ही सगळी पावले जी आहेत त्या या सगळ्या यंत्रणेकडून उचललेली पाहायला मिळतात आणि या संबंधाची महत्वाची बैठक जी आहे ती सध्या सुरू झालेली आहे आणि जे दृश्य जे आहेत आपण एक्सक्लुझिव्ह जय Maharashtra वरती पाहतोय आणि या बैठकीमध्ये नेमकं आता काय होतंय, या बैठकीमध्ये काय निर्णय होतोय हे पाहणं महत्वाचं असेल.
या बैठकी संदर्भात आणखी माहिती तुमच्याकडून घेतच राहू. तुर्तास धन्यवाद.